महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाला बारामतीत लँडिंग दरम्यान अपघात झाल्याची माहिती समोर येते. या अपघातात 4 ते 5 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. आज उपमुख्यमंत्री अजित पवार बारामती दौऱ्यावर असून त्यांच्या 4 प्रचार सभा पार पडणार आहेत. अजित पवार यांचं विमान बारामती विमानतळावरती लँडिंग करत असतानाच हा अपघात झाल्याचं समजतंय. मात्र या अपघातात नेमकं कोण जखमी झालं आहे याबाबत अद्याप अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. विमानाच्या लँडिंगच्या वेळी हा अपघात झाल्याचं सांगण्यात येत आहे. घटनास्थळी पोलिसांसह इतर कार्यकर्ते दाखल झाले आहेत. अपघाताचे नेमके कारण काय आणि जखमी कोण याची माहिती थोड्याच वेळात स्पष्ट होण्याची शक्यता आहे.
समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.